नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. अनेक लोकांची प्रश्न आहेत, अनेक समस्या आहे. बऱ्याच लोकांना 4 महिन्याचे पैसे अद्यापही मिळालेले नाही आहेत. बऱ्याच लोकांना जानेवारी आणि फरवरीचे पैसे फक्त मिळालेले नाही आहेत. त्याचबरोबर काही लोकांना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, फरवरी या देखील महिन्याचे पैसे मिळालेले नाही आहेत. याविषयीच्या बऱ्याच शंका आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण या चॅनलवरती नवी असाल आणि अद्यापही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, Telegram, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सर्वांची लिंक दिलेली आहे. त्या प्रोफाईलला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आम्हाला वैयक्तिक प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या योजनांचे GR आणि सर्वात आधी माहिती देखील तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलवरती मिळेल. त्यामुळे व्हॉट्सॲप चॅनल आणि इतर देखील सोशल मीडियाला फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, आता वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून जाणून घेऊया. पहिला प्रश्न आहे प्रधुम मरसकोल्हे यांचा. सर, 2 महिने झाले मला अद्यापही पैसे आले नाही, DBT देखील लिंक आहे, पैसे केव्हा येणार? तर बघा मरसकोल्हेजी, फक्त 2 महिने झालेले आहेत, एवढा जास्त काही कालावधी झालेला नाही आणि तुमचं गाव आणि तुमचं तहसील तुम्ही इथे शेअर केलेलं नाही आहे. तर तुम्ही तहसील ऑफिसला जाऊन चौकशी करा, मी असं तुम्हाला सांगणार नाही, कारण सध्याला जिल्हा अधिकारी आणि तहसील अधिकारी यांना काम देण्यात आलेलं आहे की DBT प्रणाली सर्व लोकांची ॲक्टिवेट करावी. जर तुमची आहे तर तुमच्या इतर मित्र मैत्रिणी किंवा गावातले सवंगडी असतील त्यांची देखील ॲक्टिवेट आहे की नाही हे चेक करणं तहसील कार्यालयाचं काम आहे. त्यामुळे हे काम चालू असल्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. आता तुम्हाला पैसे जे आहेत तर ते 20 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येतील. ठीक आहे, जर तुमचं ॲक्टिवेट आहे असं तुम्ही म्हणत आहात तर 20 तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा, तुम्हाला पैसे येतील. आणि यासाठी 610 कोटी रुपयाचा निधी देखील मंजूर झालेला आहे महाराष्ट्र सरकारकडून. ठीक आहे, तर मरसकोल्हेजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालेले असेल. ठीक आहे, विशाल बनसोडेजी यांचा पुढील प्रश्न आहे की सर, माझी बँक मध्यवर्ती आहे, ती ऑनलाईन नाही, मला आतापर्यंत पैसे आले आणि 2 महिन्याचे पैसे आलेले नाही. तर होय, निश्चितच तुमची बँक मध्यवर्ती असल्यामुळे ती ऑनलाईन नाही असं तुम्ही सांगत आहात, तर त्याच्या आधारावरती तुम्हाला DBT प्रणाली तिथे ॲक्टिवेट होते का हे देखील चेक करणं गरजेचं आहे. जर तिथे DBT प्रणाली ॲक्टिवेट होत नसेल तर तुम्ही दुसऱ्या बँकेमध्ये जाऊन तुमची DBT प्रणाली ॲक्टिवेट करून घ्यावी. ठीक आहे, लक्षात आले तुम्हाला बनसोडेजी, लक्षात आले तुम्हाला? तुम्हाला मध्यवर्ती बँकेमध्ये DBT होत नसेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असावी कदाचित, तर त्यामध्ये DBT activate होत नसेल तर तुम्ही कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये खातं उघडा किंवा असेल तर ठीक आहे, किंवा पोस्टामध्ये देखील तुम्ही खातं उघडू शकता.
जर तुम्हाला कुठेही जाणे अशक्य असेल, तुम्ही दिव्यांग असाल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर पोस्टामधून देखील खातं तुम्ही उघडू शकता. आणि पोस्टाचं खातं प्रत्येक गावामध्ये तर पोस्ट असतेच, जवळ पोस्ट असेलच, त्यामध्ये देखील खातं तुम्ही उघडू शकता. किंवा तुम्हाला ते योग्य वाटत नसेल तर कुठल्याही नॅशनलाइज बँक, जसं State Bank, Bank of India, ठीक आहे, इतर कुठल्याही सेंट्रल बँक ऑफ इंडिया, अशा कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये तुम्ही खातं उघडा आणि तिथे तुमची DBT activate करून घ्या, जेणेकरून तुम्हाला न आलेले 2 महिन्याचे पैसे आणि या पुढील पैसे देखील निश्चितच येतील. ठीक आहे, आशा आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. त्यानंतरचा प्रश्न आहे सतीश सावंत यांचा, अजून मला 3 महिन्याचे पैसे मिळाले नाही, त्यासाठी काय करावं लागेल? मी वारंवार तुम्हाला सांगत असतो की तुम्हाला पैसे मिळाले नाही तर DBT activate आहे की नाही हे चेक करणं गरजेचं आहे. जर असेल कुठल्याही एका अकाउंटमध्ये तर ते कुठल्या अकाउंटमध्ये आहे हे देखील चेक करणं गरजेचं आहे सतीशजी. तर तुम्ही तुमचं ॲक्टिवेट आहे की नाही ती सर्व्हिस ते आधी चेक करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही विचारा आम्हाला. तरी ॲक्टिवेट असेल आणि तरी देखील तुम्हाला जर काही समस्या येत असतील तर निश्चितच तुम्ही कमेंट करा किंवा आमच्या इतर सोशल मीडियाला फॉलो करून तुमचा वैयक्तिक प्रश्न देखील विचारू शकता, जसं की व्हॉट्सॲप, Telegram, फेसबुक आणि ट्विटर यापैकी कुठल्याही सोशल मीडियाला फॉलो करा आणि आमच्याशी जुळले राहा, जेणेकरून नवीन नवीन येणारे GR, नवीन नवीन येणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. ठीक आहे. नमस्कार सर, माझं अकाउंट पोस्टामध्ये आहे, चालेल ना? माझं अकाउंट पोस्टामध्ये आहे, चालेल ना, असं विचारलं आहे सतीश सावंत तुम्हीच विचारलं आहे, माझं अकाउंट पोस्टामध्ये आहे चालेल ना? तर हो, पोस्टामध्ये अकाउंट असलेलं चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे संगीता सोळंकी यांचा की सर मला डिसेंबर महिन्याचे 1,500 रुपये मिळाले पण त्यानंतर नाही. मी एक पेन्शन लाभार्थी आहे, मला 1,500 रुपये डिसेंबर महिन्याचे मिळाले परंतु त्यापुढे नाही. तर बघा संगीताजी, तुमचे पैसे तुम्हाला मिळेल, कारण याआधी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडे म्हणजेच राज्य सरकारकडे योग्य ती रक्कम नसल्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले नाही. तुमचं जर अकाउंट DBTशी लिंक असेल तर निश्चितच तुम्हाला या 20 तारखेपर्यंत पैसे मिळणार आहे. ठीक आहे, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. त्यानंतरचा प्रश्न आहे कृष्णा कोलते यांचा, आमचे तर सप्टेंबर महिन्यापासून जमा झाले नाही. आमचे म्हणजे किती लोक आहात तुम्ही आणि पूर्ण गावाचे किंवा पूर्ण एरियाचे पैसे जमा झालेले नाही आहेत का, असं सांगू इच्छिता का? की आमचे म्हणजे फक्त तुमचेच असेल तर तुमचं सप्टेंबरपासून जर जमा झाले नसेल तर तुमचं निश्चितच अकाउंट DBTशी लिंक नाही आहे. वारंवार सरकार आणि आमच्याद्वारे तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही अकाउंट DBT या प्रणालीशी लिंक करा, तर तुमचं जिथे कुठे अकाउंट असेल, State Bank, SBI bank, जिथे कुठे असेल, SBI किंवा मग बँक ऑफ इंडिया किंवा कुठेही अकाउंट असेल तर तिथे जाऊन तुम्ही DBT प्रणाली ॲक्टिवेट करून घ्या. एक फॉर्म भरायचा आणि त्यानंतर थंब मारायचा, त्या फॉर्मवरती थंब असेल तुमचा तर, आणि एक जी मशीन असते त्या मशीनला देखील थंब लावावा लागेल आणि तुमची प्रणाली ॲक्टिवेट करावी लागेल. त्यानंतर तुम्हाला या पुढे म्हणजे जानेवारी फरवरीपासून पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर ही प्रणाली तुम्ही ॲक्टिवेट करून घ्या. आमचे म्हणजे बरेच लोकं असतील तर निश्चितच तुमचं DBT activate नाही आहे, त्यामुळेच तुम्हाला पैसे आलेले नाही आहे. आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. ठीक आहे, अशा प्रकारे बऱ्याच लोकांचे बरेच वेगवेगळे प्रश्न नेहमी आमच्यापर्यंत येत असतात. तुम्हाला आम्ही हेच सजेशन देऊ की तुम्ही तुमचं DBT activate link करा. आणि 7 फेब्रुवारीला जो GR आला त्यामध्ये सरकारने सांगितलं आहे की ज्या व्यक्तींना DBT activate आहे त्याच व्यक्तींना जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे वितरण केले जाणार आहे आणि त्यासाठी 610 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून सरकारने वाटप करण्यासाठी दिलेला आहे. तुमचे जे पैसे आहेत तर ते 20 तारखेपर्यंत येऊन जातील. फेब्रुवारी आणि जानेवारी ज्या लोकांना अजूनही पैसे मिळाले नाही त्यांना ते पैसे 20 तारखेच्या आत येऊन जातील. ठीक आहे, आणि यामध्ये विदर्भातील जे जिल्हे आहेत त्यामध्ये 17 तारखेच्या आत तुम्हाला पैसे येतील अशी आमच्या सूत्रांची माहिती आहे. 17 तारखेच्या आत विदर्भातील जिल्ह्यांना पैसे येतील आणि 20 तारखेच्या आत सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यांना पैसे येतील. ठीक आहे, तर अधिक तुम्हाला काही प्रश्न असतील, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. त्याचबरोबर इतर सोशल मीडियाला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. चला तर भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.